रात्रात झोप येऊ देत नव्हता. अरे काय रे होतंय, काय काय तुला होतंय आवी, तुझा घसा बसलाय काय, हे झालंय काय? तर खूप
अगं मग कवर त्यांचं टेन्शन घेऊन रडत बसते का तू आता?
सारखंच इकडं न्याला तिकडं न्याला तरी त्याला खोकलाच राहीना.
हा नाही नाही राहू दे, बघत त्याचं ते.
आणि मग कुठं कुठं मी पळावला हे केला आणि मग माझी बदलामी, माझ्या संग भांडायचं, मला त्रास द्यायचा, मला काय पण बोलायचं, माझं ऐकायचं नाही. आणि मग येताना दोघं पण रडायला लागली.
नाही रडू दे.
रडायला लागलं तर म्हणलं तसंच रडत बसा.
मला काय म्हणायचंय, तू येताना ती रडायला लागली बरोबर का?
हं, हं. हो,
आणि तुला ती रोज रडावते त्याचं काय?
तेच की मग मी रडायचं, वरडायचं, गप बसायचं. अरे मला टेन्शन घेऊ नका, अरे मला
अगं मला सांग, ज्या टायमाला थांब, ज्या टायमाला तू माझ्यापाशी होतीस ना, आता आली बरं का, आई आलेली आहे घरी, म्हणजे माझ्या घरी आलेली आहे. आम्ही तिला लय खवळून लय खवळून तिला बोलवून घेतलेलं आहे. कवर म्हणलं तिथं टेन्शन मध्ये राहतेस आणि कवर डोक्याला शिनेता करून घेते. तुला हे साखरेचा आणि बीपीचा कधी त्रास होता का जिंदगीत?
अजिबात नव्हता. त्या आवीमुळं मला हे दुखणं लागलं.
आयुमुळं ह्या टेन्शन मुळे तू ही ती घरच्यांचं जे टेन्शन घेते ना त्याच्यामुळं तुला ही दुखणं.
हं.
आणि तू पहिली गोष्ट आहे ना तर रडू नकोस तू अजिबात.
बीपी तर माझी कसलीच ही ना, गोळ्या खाते तर.
रडून रडून आहे ना हे करू नको, खाऊन पिऊन आहे ना निवांत राहा.
मला एक ना एक म्हणताय की मला डॉक्टर त्या दिवशी म्हणला की तुमची बीपी कशी कमी व्हाय नाही, तर तुम्ही कोणा कशाचं टेन्शन घेताय मावशी, तुम्ही टेन्शन घेऊन घेऊन लय तुमची बेकारी होईल होय.
मला टेन्शनच आहे माझ्या डोक्याला वरवर, तर कुठली बीपी कमी व्हायची मग तर तुला तिथनं काढलंय का मग?
म्हणलं मला नाही कशाचं टेन्शन, हे काय सांगू लोकाला मी मला.
तिचा रिपोर्ट हे घेऊन मी सगळं तिला बोलावलेलं आहे.
सगळं घेऊन आले.
आता ती जी म्हणते ना माझी खचखच राहणार, माझ्या अंगाची खचखचच राहणार, माझी आता खचखच तर येते बरं का. आता आम्ही माझ्या सासूबाईला पण खचखच येते, पण हिच्या म्हणण्यानुसार आहे ना एकदा हिला दवाखान्यात नेऊन अजून मी चेक करून आणते तिचं.
मला कसलं अवसान नाही, असं काय कर कान कान करू वाटत नाही काय नाही. त्यातून मी कधीच उपाशी त्याला ठेवला नाही हे नाही. आता मी निघाले तर
हे पोरे कपडे का काढले तू?
मला गरम लाग.
मला म्हणतो की मी कामाला जाणार आहे, मला डबं कोण करून देणार, काय करणार? तर म्हणलं तू भांडतोय माझ्या, मग तो आपला तू करून खा,
ही शर्ट घाल तर
मला कशाला थांबावतो म्हणलं.
अगं मला उकाडते.
बहीण नावं ठेवते, मामा मावशी नावं ठेवते, शर्ट घाल.
माझं कसं व्हायचं, मी काय करून, मी असं करून, मी तसं करू, आणि मला कामाला जायचंय, जत्रा आली तर मी म्हणलं तो आपलं तू जत्रा बी कर, आणि म्हणलं तो आपला तू करून बी खा.
ते जत्राचं बघेन म्हणा, माझ्या गावची आहे, माझ्या ह्याची आहे सासरची, मी बघेन जत्रा करायची काय करायचं काय नाही, ती तू नको मला शिकू म्हणा, तुझं तू बघ.
हम्म हम्म. हो, तुमचं तुम्ही बघा म्हणलं, तुमचं तुम्ही सुखी राहा म्हणलं.
हा
तुम्ही माझं कधी ऐकलं का?
बाळा काय करते ग तू? काय लावलंय?
आईच्या नात्यानं म्हणलं मी तुम्हाला प्रत्येक वेळेस चांगलं सांगते, तुम्ही ऐकतच का नाही?
शर्ट घालून इकडे.
आणि रडतेत आणि हे करतेत. आणि एक नाही मी जाणार.
पागळूच नकोच,
थोरला तर माझ्या गळ्यात पडून रडत होता, तरी पण मी गाडीवर बसली. म्हणलं मी जाणार म्हणजे जाणार.
पागळूच नको, पागळू नको, डोळं पुस, रडू नकोस तू.
हो म्हणलं मी जाणार म्हणजे जाणार. म्हणलं माझ्या लेकींकडे जाणार, मला काय त्या टाकून देत नाही त्या. म्हणलं दोघी पण मला बोलावत्यात पण मी जात नाही. आणि भावा बहिणींचं प्रवास करायचा म्हणला पूनमच्या इकडं लय लांब आहे हो, ते पूनमच्या इकडं मला सुधरत नाही.
ते तर तुला नाही बाय जोडायचं,
मग तरी पण मी प्रयत्न करणार.
तरी पण प्रयत्न करायचा,
आता जीवा उदार होणार आहे आणि एकटे कुठे बी जाय यायला आता ही करणार आहे मी, बिह मारणार आहे माझं.
प्रयत्न करायचा, प्रयत्न.
तरी आता मला सारखा फोन 10 वेळा यायचा की तू परत ये, तू परत ये. म्हणलं मी परत येत नसती, मला किती बी रात झाली आणि किती बी उशीर झाला तरी म्हणलं मी जाणार. मला म्हणलं तुला इष्ट्या गावाला तर ये, परत ये, तू उद्या जा सकाळचीच. म्हणलं मला यायचंच नाही, मी एकदा पाय म्हणलं टाकलाय ना आता तर मी जाणारच, कसल्या बी परिस्थितीत जाणार. तर भावा बहिणीनं आपल्याला गावली 3:30ला गाडी,
आता रडत्याला परत तिथे गेले की भांडत बसल्याला तुझ्या बघ.
परत बांधते आली. नुसतं पैसा पैशाचाच याड त्यांना लागलाय. भावा बहिणीनं कुठनं देऊ 10,000?
कुशालाच म्हणतोय अगं लाडक्या बहिणीत तू का 10,000 रुपये कशी घ्यायचं का तोंडात घालून?
अख्ख्या
अवघड आहे
गावातच सांगत सुटलाय.
बकाल्याने काही बोलतोय, काही बोलतोय.
काय बी बोलतय काय बी करतय.
ए अगं लागल की काहीतरी दुखापत करून घेशील,
त्याला मी म्हणलं तुला काय भूतपीत लागलंय का काय, का म्हणून वराडतोय? आणि ज्याला त्याला म्हणतोय हिनं पैसे लय काढून आणले, तर हिनं कुठलं तर ते 1,500 रुपये.
लागायला माहिती काहीतरी दुखापत करून घेशील तू. काय
मच्छर नाही
हा म्हणून नीट बस मग.
ते बी म्हणलं माझ्या दवाखान्याला मला औषधाला लागत्यात. पहिलं बी म्हणलं तोच संघ होता. ह्या लाडक्या बहिणीचे पैसे तर म्हणलं मला खायला सुद्धा भेटलं नाही, माझं दवाखान्यावरच गेलं.
मी होते की तेव्हा दवाखान्यात
Top
हो, आणि अजून
गेलं, दवाखान्यात.
top tip top tip top.
पण नीट नाही मी.
तू नीट का नाही तुला माहिती आहे का?
ही काय यांचा त्रास, यांचं टेन्शन.
तुला डॉक्टर आहेत का, डॉक्टर त्यांच्या पद्धतीने तुला ट्रीटमेंट घेते, तर गोळ्या औषधं बी त्याच आजारावरच तुला हायत. पण त्यात विषय काय झालाय माहिती आहे का?
सुख आहे ना, सुख मला या टेन्शन.
कपडे घाल तू पहिले, कपडे घाल, जा तिकडं कपडे घाल, जा तिकडं कपडे घाल, दुसरे नाही.
ह्या टेन्शन मला लय त्रास होतोय.
हे कपडे घाल, शर्ट घालते
त्याने तर काल गाडी हे आपटली तेव्हा मी तर नुसती गप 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 बसली होती,
तवर घाल ना ते शर्ट बाळा.
मग मी काढणार व्हिडिओ बंद झालं ते.
कायच बोलले नाही मी.
हा
अशी धडाधड ढकलून दिली, हे केले.
त्यात मायरो आहे का नाही, मायरोला आहे आधी नटायचं शॉक, कुठनं कुठनं नखपालिशा हुडकून काढले ते. हे होय मायरे.
काय रे मायरो करते, मायरोला आणली गोड बोलून बोलत चालवत.
<laughs>
तेव्हा आतूचं घर आलं, आतूचं घर आलं म्हणत म्हणत आणली. मला म्हणायचे आपल्याला कोणच नाही यायला, तर म्हणलं आतूची गाडीच नाही तर आपल्याला नाही आतू कशी येईल. आणि म्हणलं आतू जरी आले आपल्याला आडवी तरी म्हणलं आतू चालतच येणार आहे. आणि भावा बहिणींना आता आपली ओळख ना पाळख पण कोणाच्या गाडीवर बसवून द्यायची आणि कुठं सोडायचं.
काय करायचंय कोणाच्या गाड्या चालत ये आपला तेवढाच मग
हा मग मी नाही दिलं कोणाच्या गाडीवर तिला, म्हणलं हिला तरी बसवून द्यावं, पण नाही दिले मी.
नको, काय करायचंय?
हो
आपली तर ओळख ना पाळख नाही, माझ्या सुद्धा केवढी ओळख पाळख नाही इकडं.
मग हो. आणि म्हणलं नकोच बाय, मग म्हणलं मारो चला आपण दाबा दाबाने जाऊ आपण.
सतर्क रहे, सावधान रहे, सतर्क रहे.
हो
ऐकतेस ना?
हो
सावधान इंडिया, सो फाईट बॅक्स काय आहे ते
हो हा. म्हणून आपलं म्हणलं जावं हळूहळू चालत.
लोकांचं लेकरू आहे ते काय आपलं नाही.
मग काय
किती केलं तर भावाचं लेकरू आहे ते.
शंभर वेळा फोन केला त्याने, नीट जा नीट केलं
लोक कमी
तो कशी करते लोकांच्या आहे मग कोणाच्या आहे तो?
तिची आईने.
राजमिसाळीचे.
होय लोकांच्या आहे तो, आमची नाही, आमची नाही तो, तुझ्या राजू मिसाळाची आहे.
हा, माझ्या मम्मीचे.
हा तेवढा वर्षांचा मारा येतोय लोकांच्या आहे काय मी म्हणते.
मला म्हणायचे आई तुझं पाय दुखत्यात का ग, आई तुला थांब वाटतंय का ग.
तिला थांब वाटत असेल.
म्हणलं मग मला थांब वाटतंय पण नाही थांबायचं माझं, जायचं म्हणलं हळूहळू आतूच्या घरी थांबायचं म्हणलं आपण, नाही थांबायचं म्हणलं.
ते डोळा पुसणे आणि रडू बिडू नकोस.
ते काय मग भाऊ बहीण म्हणते नवस आलं ना असं तसं, पण आपलं आपल्या
मग काय आहे तर
असं तसं असं
मागं लागलंय आपलं.
नवा साल आहे म्हणून तर तुला आनंदाने
तसं असं तसं असं तसं.
हो आपल्याला नवं साल सारखंच आणि जुनं साल सारखं
हम्म.
काय नाही, ते आपल्या हातात आहे आपल्याला कसं घालवायचं ना कुठलं दिवस आपल्याला कसं.
चाललंय. हम्म
बघ तुला सांगते, आपल्या लिमिटच्या बाहेर जर टेन्शन जात असेल ना तर त्या टेन्शन पासून दूर होणं ही लय महत्वाचं आहे.
हम्म तेच महत्वाचं आहे.
हे आलं पाहिजे तुला किती पण. आता तू बस मला हे दिलंय, जन्म दिलेला आहे, आणि मी जर तुझ्या मुळावर उठली तर मला तुला काय करायचंय?
हम्म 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 काहीच नाही.
तू तुझ्या जीवाचं बघ ना.
हो
हम्म.
लय आपण प्रयत्न करतो की अरे बाबा असं, अरे बाबा तसं, पण नाही त्यांना वाटतंय की आम्हीच लय शहाणं आणि ही काय येडीच आहे, येडी बडालल्यावाने बडालती आणि ही का.
ती म्हणतो का नाही मी खातोय माझ्या कष्टावर, त्याला फक्त आणून करून खाऊ दे गड्या.
हा आणि मग तर त्याला म्हणलं बाबा मी तुझ्या कष्टाचं खाते तर मीच राहत नाही, माझी मपली जाते कुठं बी.
नीट नीट
सारखंच म्हणायचं करून करून मरायला लागलो मी, मी एकटाच काम करतोय, ही कुठं कामाला जायना आता.
तरी तुला पैसा मागतोय.
हो आणि मला कोण नेणार आहे कामाला, ही अशी परिस्थिती आहे म्हणून भेटतात बाया, कोणीच नेणार कामाला. मग आता करायचं तरी कसं काय नाही, असं होऊन बसलंय ना अवघड.
तुला किती दिवस झाला आम्ही बोलावते?
मस्त लय दिवस झालं. पुन्हा मी म्हणले अगं तू इकडे ये, तू गाव सोडा ना, तू हीच करा ना, तू तुझं घर सोडा ना, हे ना. परत असं वाटतं की तुमच्या इथं तर किती दिवस राहून राहून माझं टिकणार आहे असं म्हणून आपलं तसं दटिंगपणा करून करून राहते, पण ती सहनच व्हाय नाही मग.
विषय काय असतो माहितीये, किती दिवस राहून टिकणार हे महत्वाचं नसतं.
हं.
समोरच्या माणसाला किती दिवस राहून अद्दल घडल त्यानुसार आपले दिवस काढायचे असतात आपण,
हं. त्यांचं काय आहे, बाद झालेल्या केसी झाल्यावर झालं.
माहितीये का? आणि जीवन आहे हे देवाने एकदा दिलेलं आहे, सारखं जीवन सारखं नाही, जीवन एकदाच आहे.
मग काय सार
हे जर जीवन असं टेन्शन मध्ये जर घालवायचं म्हणलं तर जगणार का बा मग?
तुला मग ती काय ती मला पुन्हा बी म्हणली की अगं तू सारखी
तुला टेन्शन देणार आहे, खाऊन पिऊन मस्त एन्जॉय कसा जिंदगी जगतात.
माझ्या सुंदरबाई,
सारखे तू झुऱ्या कोंबडीवाने की त्यांना सोडून दे, टचटचीत राहा, चांगली हसून खेळून राहा.
घडू दे ना. हो मला काय म्हणायचंय, पोरगी इकडे हो ग, मला काय म्हणायचंय, जा कडे काढून या मामा आला तर.
हम्म.
मला काय म्हणायचंय,
हम्म.
काम करल, चायनीज खाईल, अंडी खटे खाईल, मटण खाईल, पुरी भाजी खाईल, काय बी खाईल हाटीला, बरोबर का?
हम्म. त्या हा मग काय हो.
हा काय आओ
अगं उकडायला लागली आणि उकडली.
उकडू दे उकडू दे, तू इकडे हो, ते गॅसकडे जाऊ नकोस, इकडे येतो,
आणि असं आपण डाळी डुळीचं कालवण हे केलं की लगेच म्हणणार काय खाया घालते, काय केलं हे असलं काय.
इकडे इकडे या मायरे, इकडे या
तर आता म्हणलं तुला रोज अंडे मटण मी नाही घालू शकत कुठलं, जे आणून मग करून दे.
मायरो, गॅसकडे जाऊ नको बाळा, इकडे या. मला काय म्हणायचंय मायरो, गॅस चालू आहे, गॅसकडे जाऊ नको, तिथं बस गप.
हम्म.
हाय इथं.
हा तिथं नाही कोणी. मला काय म्हणायचंय, अंडी मटण मांस सगळं खाईल तो, पण एक कपडा अंगात किती दिवस घालेल तो, किती दिवस घालेल मला सांगते तू?
हम्म. मग काय घालत नाही तर लय 4-5 दिवस.
भाऊ काय जुनार आहे का?
नाही.
तिला तिचंच करायचं पडलंय, तिचं लेकरू बाळ, तिच्या नवऱ्याचं, ही काय ह्याचं करत बसणार आहे का?
नाही.
मग ह्याची ह्याला अद्दल घडू दे ना की आपली आई असताना आपण ही एवढा आकृत करतोय ना, तर आपल्या आईच्या माघारी ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, तर मग ह्या गोष्टीचा तकलीफ आपल्याला किती होती,
हम्म. हम्म.
ह्या गोष्टीचा आपल्याला त्रास किती. आई जेवढं आपलं आई करते ना एवढं कुणीही करू शकत नाही.
मग घडू दे की चांगले अर्ध.
ह्या गोष्टींचा अनुभव आम्ही काय म्हणतो माहितीये का, जवळ त्याची तो कसं असतं, आता जवळ तू आहे, तू असून त्याला तू सपोर्ट करतेस, बरोबर का?
हं. हो.
आणि कदाचित हो ना ह्या गोष्टी तर तुला माझं आयुष्य लागू बरं का, म्हणजे स्वामींच्या चरणी माझं ही आशीर्वाद तुला सांगते, माझं आयुष्य तुला लागू, पण तुझ्या माघारी त्याचं काय होणार आहे?
हं. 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 मग तेच की.
ह्या गोष्टींची अद्दल त्याला घडू दे. आणि तू असताना एवढं हे करतोय ना, तुझ्यावरती उत्मात करतोय का नाही ते?
हो.
तू एवढं त्याला सोन्याचा घास करून घालती, अंडी मटण तू खात नाही, पण त्याला माझ्या डोळ्यासमोरची कहाणी आहे, त्या बहिणीच्या डोळ्यासमोरची कहाणी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघतोय, तरी पण ती तुझी जाण ठेवतो का त्या गोष्टीची?
सगळं. हं. आणि काय म्हणतो स्वतःच्या कपट्यावाने करते.
हा मग ते कशामुळं त्याला मित्रामध्ये हिंडू देत नाही, कारण की मित्र ही कधी बी घाती खाऊ शकतात.
आणि तिथले आहेत का नाही मित्र त्या गावातली, चांगलं समजून सांगणार नाही ती, पण वाईट मार्गाला लावणारी तिथली लोक आहेत ती बरं का. ह्याला त्याला मित्राच्या हिंडू देत नाही ती, ह्याची त्याची कामं करू देत नाही ती, ह्याची गोष्टी करू देत नाही ना, म्हणून हिला डोळ्यावर धरतो त्यो. आणि ते आहे का नाही त्याला हाणून ते काय हाणायच्या लागीच राहिलेलं नाही. त्याला हाणून मारून त्याला काही करून काहीही उपयोग नाही. त्याची एकच अद्दल की त्याला उपाशी मारणं, त्याची स्वतःची कामं त्याला स्वतः करून देणं, त्याच्यावर त्याला अद्दल ही गोष्ट येणारच नाही. त्यामुळे तो फक्त बिगर टेन्शन येणार, बिगर चिंते.
हम्म.
माझ्या नाव सुद्धा घ्यायचं नाही त्यांचं, बिगर नाव घेता तू आहे ना तुझं जीवन.
मग काय?
तुला जर काय कमी पडलं ना तिथनं मोहर तू माझं कागद.
हो.
काय म्हणायचंय भाऊ बहिणी, तुला जर काय कमी पडलं ना तर तिथनं मोहर तू माझं कागद. मग तू म्हणले लेकांची नावं घेऊ नकोस, बिगर टेन्शन तू राहा. आणि माझ्यापाशी जेवढे दिवस राहायचं ना तेवढा दिवस राहा. थोरली लेक पण आहे तुला, ती सुद्धा बोलावते, ती पण असं नाही की ती काय करत नाही किंवा काय नाही, ती सुद्धा बोलावते.
हम्म. ना ती पण बोलावते, ती पण म्हणली तुला दवाखान्यात नेईन हे करीन, पण तू जवळच नाही तर इतक्या लांब आहे, आम्ही काय करायचं?
काय करायचं का पर्याय नाही आपल्या घरात तर आपण सारखे.
हो.
आणि मला जे म्हणतात का नाही काही लोक मला म्हणतात सारखे माहेरात असते, सारखे माहेरात असते, तर माझं सारखं माहेरात जाणं कारण म्हणजे माझी आई असते. आणि ती सुद्धा माझ्या डोळ्यासमोर आहे, समोर आहे व्हिडिओ समोर.
हम्म.
काय कशामुळे येते मी माहेराला?
माझ्यामुळे.
ही जी कारण हिला दवाखान्यात किंवा कुठली कामं असली, कुठं काय झालं ना, ती माझ्याशिवाय तर हिची कामं होत नाही.
म्हणजे ही योग्यता संगती असली ना म्हणजे मी धडा करून कसल्या बी दवाखान्यात जाते. आणि मला एक
पण आज आहे ना, आज मी तिला मी सुद्धा का असते हल्ली नाही घरनं. आज म्हणलं की तू स्वतःचा लढा लढायला शिक म्हणलं, तू स्वतः बी त्या सक्षम व्हायला पाहिजे म्हणलं, तू स्वतः पण ह्या सगळ्या गोष्टीसाठी जर तुला एखादं संकट आलं ना तर त्याला मात तूच स्वतः दिला पाहिजेस म्हणलं, दुसऱ्यावरती अवलंबून नाही राहायचं. तर चला असू द्या, आली आहे आता बरं का, माझ्यापाशी आलेली आहे ती.
मग मी पण धडाच केला आज. म्हणजे काय व्हायचं असेल ते होईल.
मायरी नाही आलेली आहे, खाल्लं नाही पिल्लं नाही तशाच आलेल्या आहे त्या. नाही तशी हिला दिलं तर ह्या बारकीला, त्या बारकीचं चाललंय बारको बाब्या रील हे काढू नका का
बारकीला घरी बाकी चारून आणली होती.
अक्का, हे करू नका, रील ठेव बरं का, ती माझ्या मशनीचं कामाचं आहे बाब्या बरं का अक्का. चला स्वयंपाक करते आता. तर तू पहिले गोष्ट तू रडू नकोस हा, खाऊन पिऊन तू दणदणीत राहा मस्तपैकी, नो टेन्शन, टेन्शन जरा दूर ठेव.
नाही.
आणि उलट मी तर मध्ये फोनवर सुद्धा, फोन जर आला फोनवर सुद्धा बोलायचं नाही, फोनच उचलत नाही, फोन सुद्धा बोलू, फोन सुद्धा उचलू नको त्यांचा, फोन सुद्धा बोलू नको त्या फोनवर, असं कर.
हम्म. हम्म.